नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आजपर्यंत तुम्हाला लोकांचे व्हिडिओ दाखवलेत, बाकीच्या शेतकऱ्यांचे व्हिडिओ दाखवलेत, पण आज स्वतः माझ्या शेतातला तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. आणि अं, तुमच्या आपल्या ज्या मनामध्ये गैरसमज आहे की रासायनिक शिवाय आपलं पीक हे कधीच येऊ शकत नाही, तर तो गैरसमज मी तुमचा आज दूर करतोय. कारण हे जे तुम्ही प्लॉट बघू शकताय, ह्या प्लॉटला रासायनिकचा अजून कणसुद्धा मी आत्तापर्यंत टाकलेला नाही आहे, फर्टिलायझरचा कणसुद्धा आत्तापर्यंत टाकलेला नाही आहे. हा हे फक्त जैविकच्या याच्यावरती हे पीक आम्ही आणलेलं आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो. आणि हा पावर आहे अं, जैविक शेतीचा. तर तुम्ही पण याचा विचार करायला काहीच हरकत नाही मित्रांनो, की अं, सुरुवातीपासून जर आपण कुठल्याही पिकाला जर अं, जैविक हे तंत्र वापरलं तर शंभर टक्के बऱ्यापैकी आपलं उत्पन्न चांगल्यापैकी येतं आहे. आणि तुम्ही एकदा अवलंब याचा शंभर टक्के केला पाहिजे. तर <clears throat> असाच तुम्हाला उत्पन्न आणण्यासाठी इनरूट होरायझनसोबत आमच्या फॅमिलीसोबत कनेक्ट होण्यासाठी लगेच आम्हाला एक कॉल करा, अठ्ठ्याण्णव पन्नास पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार.